नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वर्ग आणि वर्गमूळ हा टॉपिक. आता काय येतो पाहूयात. पहिल्यांदा आपण पाहणार आहोत वर्ग. आता त्याची डेफिनेशन विचारत नाही पण माहीत पाहिजे. दिलेल्या संख्येला त्याच संख्येने गुणणे म्हणजे वर्ग होय. आणि जो चिन्ह आहे ना, चिन्ह ते म्हणजे डोक्यावर दोन लिहितात, दोन म्हणजे वर्ग. आता उदाहरणार्थ काय छत्तीसचा वर्ग, छत्तीसचा वर्ग म्हणजे छत्तीस ही झाली संख्या आणि त्याचा वर्ग म्हणजे डोक्यावर दोन लिहितात. ते लिहितात कसं, छत्तीस गुणिले छत्तीस असं लिहिणं. छत्तीस गुणिले छत्तीस म्हणजे छत्तीसचा वर्ग, वर्ग म्हणजे डोक्यावर दोन. मग याला बोललं बोललं कसं जाते, छत्तीसचा वर्ग म्हणजेच काय छत्तीस गुणिले छत्तीस. मग तीच डेफिनेशन, दिलेल्या संख्येने त्याच संख्येने गुणणे. ही संख्या दिली होती छत्तीस, त्या संख्येने परत गुणायचं, म्हणजे हाय ती संख्या त्यालाच परत त्या संख्येने गुणायचं, मग त्यालाच म्हणतात वर्ग. आणि लिहितात कसं, डोक्यावर दोन लिहायचा. आता एक ते दहा पर्यंतचे वर्ग मी काढून दाखवतो. काढून दाखवतो म्हणजेच लिहितो. आपल्याला टोटल एक एक ते तीस पर्यंतचे वर्गात तोंड पाठच पाहिजे, त्याशिवाय कॅल्क्युलेशन आपलं फा फास्ट होत नाही. पहिले एक ते दहा लिहितो मी, नंतर बाकीचे हळूहळू मी तुम्हाला वर्ग कसा काढायचा ते सांगतो. आणि ह्या चॅप्टर शेवटी संपेपर्यंत तुमचे एक ते तीसचे पर्यंतचे वर्ग संपूर्ण पाठ झालेच पाहिजेत. आणि नसेल पाठ दररोज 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 पाहिजे, जरा सात आठ दिवस पाहिले वर्ग तर ॲटोमॅटिक पाठ होऊन जातात, असं काय नाही. आता एकचा वर्ग, एकचा वर्ग म्हणजे डोक्यावर दोन लिहितात, म्हणजे काय एक गुणिले एक, एक गुणिले एक किती एक. आता दोनचा वर्ग म्हणजे काय, त्या संख्येला त्या संख्येने गुणणे, दोन गुणिले दोन म्हणजे किती चार आलंय. आता पुढं तीनचा वर्ग म्हणजे काय, तीन गुणिले तीन बरोबर तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ बरोबर. म्हणजे एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ असं बोललं जातं. आता चारचा वर्ग बरोबर चार गुणिले चार बरोबर चार चौक सोळा. आलं लक्षात? त्या संख्येने त्या संख्येने गुणायचे. आता पुढचे मी लिहित नाही, गुणाकाराच्या भाषेत लिहित नाही, डायरेक्ट लिहितो. पाचचा वर्ग किती आहे पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सहा सहा छत्तीस, पाच पाचा पंचवीस, सहा सहा छत्तीस. सातचा वर्ग साती साती एकोणपन्नास, सात गुणिले सात एकोणपन्नास. आठचा वर्ग आठ आठी चौसष्ट, आठ गुणिले आठ चौसष्ट. नऊचा वर्ग नऊ गुणिले नऊ, नवा नवा एक्क्याऐंशी. आणि दहाचा जर घेतलं तर दहावी दहा शंभर. आणि हे पाठच पाहिजे, एक चार नऊ सोळा पंचवीस छत्तीस एकोणपन्नास चौसष्ट एक्क्याऐंशी शंभर असे सिक्वेन्स पण पाठ पाहिजे. ओके, आता ही झाले एक ते दहा पर्यंतचे वर्ग, हे तर पाठच पाहिजे. आणि काय नाही, हे सगळ्यांचेच पाठात पाठ असतात, त्यामुळे याचा विषय नाही. आता इथून पुढचे एक ते तीस पर्यंत तुम्हाला म्हटलं तोंड पाठच पाहिजे, त्याला ऑप्शनच नाही, पर्यायच नाही त्याला. आता वर्ग करण्याची पद्धत आपल्याला भरपूर वेळेस एक्झाम येतात की याचा वर्ग सांगा, त्याची एक पद्धत आहे.
आता ती पद्धत पहा कशी, आपल्याला एक फॉर्म्युला असतो बैजिक राशीमध्ये लक्षात ठेवण्यासाठी बरं का. हा फॉर्म्युला असा नाही पण आपल्याला कॅल्क्युलेशन बरोबर समजतं. ए अधिक बी कंसाचा वर्ग, हा सूत्राचं उत्तर काय, ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर काय, ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. आता हे लक्षात ठेवा फक्त एवढं. म्हणजे पहिल्यांदा काय केलंय, पहिल्या संख्येचा वर्ग अधिक दोन संख्येचा गुणाकार, ए आणि बी चा गुणाकार आणि त्याची दुप्पट म्हणजे दोन ए बी, नंतर बी चा वर्ग म्हणजे शेवटच्या संख्येचा वर्ग. आलंय लक्षात? आता हे नाही, या पद्धतीने आपण वर्ग कसा काढायचा ते पाहूयात. चला पुढे घेतोय. आता पहा, तो लक्षात आला काय, ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग, हे लक्षात ठेवा. आता अकरा ते आपल्याला वीस पर्यंतचे वर्ग काढायचे हळूहळू त्याच मेथडने. नंतर हे जर काढल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक पुढचे वर्ग ऑटोमॅटिक समजते, काहीच विषय नाही. आता अकराचा वर्ग काढायचा दिसतंय ना, इथं अकरा आहे. हम्म आता तिथे लिहितो जरा. पहिल्यांदा अशा तीन नाही का लाईन ड्रॉ करायच्या आणि उजवा तिकडं करायची, उजवात उज सुरुवात उजवीकडनं करायची, उजवात म्हणतो मी, सुरुवात उजवीकडनं करायची. आता एकचा वर्ग किती आहे, एक. पहिल्यांदा काय एकचा वर्ग एक, आपला काय तो फॉर्म्युला आहे ना. मग पहिल्यांदा काय, आणि हे संख्या कोणत्या आहेत, याचा वर्ग काढायचा आहे बरोबर, असं दे ना. मग इकडनं सुरुवात करायची, उजवीकडनं सुरुवात करायची. म्हणजे एकचा वर्ग किती, एक. दुसरं काय, ह्या दोन संख्यात ना एक आणि एक याचा गुणाकार करायचा किती, एक आणि एक गुणिले एक, एक गुणिले एक बरोबर एक. त्याची काय करायची, दुप्पट करायची, गुणिले दुप्पट म्हणजे गुणिले दोन. हम्म एक गुणिले दोन बरोबर किती, दोन. मग ते इथं मध्ये लिहायचं, ओके, इथलं मध्ये. आणि शेवटी परत इकडची संख्या आहे एक, याचा परत वर्ग करायचा. एकचा वर्ग किती, एक, म्हणजे ती संख्या किती आली, एकशे एकवीस. एक दोन एक म्हणजे एक दोन एक म्हणजे किती, एकशे एकवीस. आता इकडचे कट करतो, म्हणजे अकराचा वर्ग बरोबर एकशे एकवीस असं लिहायचं. आलं लक्षात? समजलं. आता पुढचं पाहू, हळूहळू तुम्हाला पुढे पुढे जसं जाईल तसं तो ऑटोमॅटिक समजत जाईल. आता <clears throat> आता याला पण अशा तीन लाईन ड्रॉ करायच्या. आता पहिल्यांदा काय करायचं, एक आणि दोन संख्यात, मग पहिल्यांदा दोनचा वर्ग करायचा. दोनचा वर्ग किती, दोन गुणिले दोन चार लिहिलंय. नंतर अंक किती, एक आणि दोन, यांचा गुण गुणाकार करायचा. एक गुणिले दोन किती, एक गुणिले दोन दोन, त्याची दुप्पट चार लिहून ठेवायची, दुप्पट म्हणजे चार. आणि परत पहिली संख्या किती, एक, त्याचा वर्ग एक, म्हणजे किती संख्या किती झाली, एक चार चार म्हणजे किती, एकशे चव्वेचाळीस. समजलंय? आता समजायला लागलं थोडं थोडं. आता पहा तेराचा वर्ग, आता पहिल्यांदा तेराचा एक आणि तीन अंक आहेत. पहिल्यांदा तीनचा वर्ग लिहायचा, तीन त्रिक नऊ, तीनचा वर्ग नऊ, नऊ लिहिला. आता काय संख्या किती आहेत, अंक किती, एक आणि तीन, याचा गुण गुणाकार करायचा, तीन गुणिले एक तीन, त्याची दुप्पट तीन दुने सहा, म्हणजे कसा तीन गुणिले एक मिनिट, एक गुणिले तीन बरोबर किती तीन, आणि त्याची दुप्पट करायची म्हणजे तीन दोने गुणिले दोन बरोबर किती सहा, मग सहा इथं लिहायचं. आणि पहिली संख्या अंक किती आहे एक, त्याचा वर्ग एकचा वर्ग एक गुणिले एक बरोबर एक, म्हणजे किती एकशे एकोणसत्तर. मग तेराचा वर्ग किती आहे एकशे एकोणसत्तर. आलंय, समजलंय, समजलंय का? हम्म. आता पुढचं पहा चौदाचा. आता इथं थोडंसं इथं बदल आहे, आता इथं लक्ष द्या थोडंसं. आता चारचा वर्ग पहिल्यांदा लिहायचा. चारचा वर्ग किती आहे सोळा, परंतु इथं लिहिताना आपण फक्त सहा लिहायचा. आले सहा लिहायचा, सोळा मधला फक्त सहा लिहायचा इथं. मग हातचा किती आलाय म्हणजे बाकी किती राहिले एक, मग एक इथं लिहायचं फक्त एक. आता काय करायचं, दोन्हीचा गुणाकार करायचा, चार गुणिले एक म्हणजे किती चार एक चार, त्याची दुप्पट चार दोन्ही आठ, आणि त्या आठ मध्ये म्हणजे काय एक गुणिले चार बरोबर किती चार, त्याची दुप्पट केली किती आठ, आणि त्याच्यामध्ये आपण सोळा लिहिलेत, सोळाचा हे सहा लिहिला आणि एक इथं लिहिलाय राहिलेला. मग फक्त काय करायचं, हा आठ मध्ये हा एक आहे ना अधिक करायचा, मग इथं किती राहिले नऊ, इथं नऊ लिहायचे. आलंय समजले. आणि पुन्हा इथं राहिले एकचा वर्ग एक, आलं एक लक्षात, म्हणजे चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव. आता हात चाललेला आहे इथनं, आता हातचे चालू झाले, तर आता हातचे कसे लिहायचे ते पहा, आणि ते ॲडिशन करायचे, आणि ते सगळे ॲडिशन या मधल्यावर आणि इथं या दोन संख्येचे होणार, जे दुप्पट होते तिथं आणि पहिल्या अंकाचा आहे ना सुरुवातीचा अंक तिथं होतो. आता पुढचा पंधराचा वर्ग, हे वरचं खोडतो, तुम्ही नोट डाऊन करत जा, चलता चलता लगेच नोट डाऊन करत जा तुम्ही कसं कसं काय ते. आता पंधराचा परत तीन, इकडे जर थोडंसं हे करतो एक दोन तीन. हम्म. आता पाचचा वर्ग किती आहे, पाचा पाचा पंचवीस, इथं काय करायचं पाच इथं लिहायचे, राहिले किती दोन इथं लिहिले बरोबर. आता त्यांचा गुणाकार एक गुणिले पाच किती पाच एक पाच, त्याची दुप्पट पाच दोन्ही दहा, आणि दहा मध्ये हा दोन ऍड करायचा, दहा आणि दोन बारा, म्हणजे ती संख्या होती बारा, बाराचे दोन इथं लिहायचे फक्त, राहिला एक किती इथं, इथं एक राहिला वरचा अंक एक, आणि एकचा वर्ग एक, आणि त्याच्यामध्ये एक अधिक करायचा, एक आणि एक दोन, म्हणजे पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. आलंय का? इथनं आता बघा हातचे नाही का वर जे संख्या लिहितो का आपण, ती वर एक एक अंक लिहायचा आणि दुसरा अंक वर करायचा आणि तो नाही का अधिक मध्ये मिसळायचा. आलंय समजलंय? आता पंधरा पण झाले, आता सोळाचा, सोळा इकडे आहे, बरं ठीक आहे, थोडं साईडला जातो, स्क्रीनच्या बाहेर जाईल थोडंसं, काय अडचण नाही.
हम्म आता सोळा इथं, बरं एक काम करू, तिथंच लिहितो सोळाचा वर्ग. आता पहिल्यांदा सहाचा वर्ग, सहा सहा छत्तीस. आता डायरेक्ट इथंच कॅल्क्युलेशन बघा, सहा सहा छत्तीस, इथं लिहिले सहा, इथं लिहिले तीन, आलंय छत्तीस, तीन सहा, सहा इथं लिहिले तीन इथं. आता त्यांचा गुणाकार, एक आणि सहाचा गुणाकार सहा एक सहा, ते दुप्पट सहा दोन बारा, आणि बारामध्ये तीन अधिक करायचे, बारा आणि तीन पंधरा. आता पंधरा लिहिताना पाच इथं लिहायचा, राहिलेले एक इथं लिहायचा. आलं लक्षात? बरोबर. आता एकचा वर्ग किती? एक, आणि त्याच्यात एक मिळवायचा किती? एक अधिक एक दोन, म्हणजे किती? सोळाचा वर्ग दोनशे छप्पन. समजले? समजले. असं आहे आता, म्हणजे तो अंक डायरेक्ट सहा सहा छत्तीस आहे ना, तीन इथं लिहायचा आणि सहा इथं लिहायचा. आलंय का? गुण दोन सहावी दोनाचा गुणाकार ते दुप्पट, सहा एक सहा आणि त्याची दुप्पट बारा, बारामध्ये तीन ऍड करायचा, अधिक करायचा, बारा तीन पंधरा, पंधरा कसं लिहायचं? इथं पाच लिहायचं, इथं एक लिहायचा. एकचा वर्ग एक आणि त्याच्यात एक एक मिळायचा दोन, एक अधिक एक दोन. हम्म समजले. आता सतराचा, आता इथे इथे लिहितो, सातचा वर्ग सा एक आणि सात संख्या आहे म्हणजे अंक आहेत. सातचा वर्ग साती साती एकोणपन्नास, नऊ इथं आले चार, बरोबर. आता सात गुणिले एक, सात एक सात, त्याची दुप्पट सात दोन्ही चौदा, आणि चौदा मध्ये चार मिसळवले, चौदा आणि चार अठरा, मग अठरा कसले ना, इथं आठ आणि इथं एक, आलंय बरोबर. आता एकचा वर्ग किती? एक, आणि त्याच्यात एक मिसळायचा म्हणजे किती? एक आणि एक दोन, म्हणजे किती झाला? सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद. समजलंय? समजलंय. <clears throat> आता अठराचा, अठराचा पहा, तीन आपण लाईन ड्रॉ केल्यात, बरोबर. आता अठराचा किती? आठ आठी चौसष्ट, म्हणजे आठचा वर्ग किती? चौसष्ट. मग इथं लिहायचा पहिल्यांदा चौसष्टचा चार आणि इथं राहणार सहा. हम्म आता पहा, आठ गुणिले एक, आठ एक आठ, त्याची दुप्पट, आठ दुने सोळा, आणि सोळामध्ये सहा अधिक करायचे, सोळा आणि सहा बावीस, बावीसचे दोन इथं लिहायचा आणि दोन इथं, आलंय. आता एकचा वर्ग एक आणि त्याच्यामध्ये दोन अधिक करायचे म्हणजे किती? एक आणि दोन तीन, म्हणजे अठराचा वर्ग तीनशे चोवीस. समजले? समजले. ते इथं लिहितो थांबा एक मिनिट. हम्म बरोबर. आता एकोणीसचा वर्ग, एकोणीसचा वर्ग पण आपण असंच केलंय. आता पहिल्यांदा नऊचा वर्ग करायचा, नऊ नऊ एक्क्याऐंशी, म्हणजे एक्क्याऐंशी, इथं एक, इथं राहतील आठ. आता एक गुणिले नऊ किती? नऊ एक नऊ, ते दुप्पट, नऊ दोन अठरा, आणि अठरा आणि आठ, अठरा आठ सव्वीस, मग इथं लिहायचं सहा, इथं लिहायचे दोन, आलंय का? एकचा वर्ग एक, त्याच्यात परत दोन मिळवायचे किती? एक आणि दोन तीन, म्हणजे तीनशे एकसष्ट, म्हणजे किती आले? तीनशे एकसष्ट.
आलंय समजले इथपर्यंत? ओके. आता शेवटचं, शेवटचे तर काय ग, जे शून्य असेल त्याचा वर्ग मी तुम्हाला सांगणार, ज्या ज्या एकक स्थानी शून्य आहे त्याचा वर्ग वेगळा होतो, जे ज्या एकक स्थानी पाच आहे त्याचा वेगळा होतोय. हे पंधराचा पाचचा वेगळा आणि याचा वेगळा, हे नंतर सांगणार, पण इथे आपण मेथडने पण कसं होतं ते कळलं पाहिजे. आता बा शून्यचा वर्ग शून्य, शून्य गुणिले दोन शून्यच येतं, दुप्पट केले तर शून्यच येतं. आणि दोनचा वर्ग किती? चार, म्हणजे किती? चारशे. ओके. हम्म आता इथपर्यंत झालेत आपले, तीसपर्यंत आपल्याला पूर्णपणे पाठच पाहिजे, त्यात काही विषय नाही. आणि हे कॅल्क्युलेशन कसं आलं एकदम सुटसुटीत पहा, अशा तीन लाईन ड्रॉ करायच्या आणि लक्षात ठेवायचं. इथून पुढे मोठी संख्या आली तर याच पद्धतीने आपल्याला जायचंय, काहीच विषय नाही. आता पुढचं पाहायचंय, चला पुढचं पाहूयात. आता पहा मोठ्या संख्या आल्या जरा, आता बेचाळीस, त्रेसष्ट, एक्केचाळीस, मोठ्या मोठ्या मोठ्या, काहीच आपल्याला काहीच अडचण नाही, आपण आपल्या मेथडनीच जायचं. हम्म एकदम शांततेत सोडायचं, वर्ग चुकला नाही पाहिजे. आता बेचाळीस कोणत्या संख्या? चार आणि दोन. हम्म अंक किती? चार आणि दोन. मग पहिल्यांदा काय करायचं, ह्या दोनचा वर्ग करता, दोनचा वर्ग किती? चार, बरोबर. आता मध्ये दोन्हीचा गुणाकार ते दुप्पट, चार गुणिले दोन आठ, आठ दोन्ही सोळा, सोळाचा सहा इथं लिहायचा, हा चाल इथं एक लिहायचा, वरचा अंक एक, तो अधिक होणार. आता चारचा वर्ग किती? चार, हा चारचा वर्ग किती? चार चौक सोळा, सोळा, आणि त्या सोळामध्ये एक ऍड करायचं किती? सतरा, म्हणजे किती? सतराशे चौसष्ट. आहे का नाही सिंपल? एकदम सिंपल आहे, काहीच विषय नाही. आता पुढचं पहा, त्रेसष्ट अंक पहा, सहा आणि तीन. आता पहिल्यांदा तीनचा वर्ग किती? तीनचा वर्ग नऊ लिहिला. आता तो दोन्हीचा गुणाकार सहा गुणिले तीन किती? सावित्रिक अठरा, ते दुप्पट अठरा दोन्ही छत्तीस, बरोबर. आणि छत्तीसचा सहा इथे लिहायचा आणि तीन इथे लिहायचा. आलं लक्षात? आता सहाचा परत वर्ग करायचा, सहा सहा छत्तीस, आणि त्याच्यामध्ये तीन अधिक करायचे, छत्तीस आणि तीन एकोणचाळीस. आलं लक्षात? असं कॅल्क्युलेशन म्हणजेच किती आलं? तीन हजार नऊशे एकोणसत्तर. समजले? समजले. आता समजायला लागले, आता काही विषय नाही. आता सर काही सांगा, आता माझ्या आधी तुम्ही केलं असेल कॅल्क्युलेशन, काहीच विषय नाही. एक आता इथे किती अंक आहेत? एक, एक आणि चार, चार आणि एक, एकचा वर्ग एक लिहिलाय. आता गुण गुणाकार ते दुप्पट, चार गुणिले एक चार, त्याची दुप्पट आठ लिहिली आठ, आणि चारचा वर्ग सोळा. इथं काही बाकीच नाही आलं, एक अंक सुद्धा नाही आला इकडं अधिक करण्यासाठी, म्हणजे किती? सोळा एक्क्याऐंशी. समजते ना? समजते. आता तुम्ही करताना आता काही विषय नाही.
आता पहा, हे थोडंसं आता कॅल्क्युलेशन अवघड होत गेलंय, आपल्यासाठी नाही, कॅल्क्युलेशन अवघड होत गेलंय, आपल्यासाठी नाही, कॅल्क्युलेशन अवघड होतंय, आपण नाही. पहा आता, आता आठचा वर्ग किती आहे, संख्या कोणत्या तिथं इथं लिहितो आठ आणि आठ, आठ आणि आठ, आठचा वर्ग आठ आठी चौसष्ट म्हणजे किती, चौसष्ट चार इथं लिहिलं आणि सहा इथं. ओके, आता काय मधी काय येणार, दोन्हीचा गुणाकार त्याची दुप्पट आणि त्यात सहा ॲड करायचे, अधिक करायचे, म्हणजे किती आठ गुणिले आठ, आठ आठी चौसष्ट, त्याचे दुप्पट चौसष्ट गुणिले दोन म्हणजे किती आले एकशे अठ्ठावीस आलंय का. आणि ह्या एकशे अठ्ठावीस मध्ये आता दोन्ही दोन अंकाचा गुणाकार आठ आठी चौसष्ट दुप्पट एकशे आठ आठी चौसष्ट दु चौसष्टच्या दुप्पट किती एकशे अठ्ठावीस, त्याच्यामध्ये काय करायचं हे सहा अधिक करायचे, सहा म्हणजे किती झाले एकशे चौतीस, एकशे अठ्ठावीस अधिक सहा एकशे चौतीस. आता काय करायचं आपल्या एका स्थानाचाच अंक लिहायचा, म्हणजे इथे किती लिहिणार फक्त चार लिहिणार, मग इथे किती राहिले तेरा, काहीच विषय नाही, कॅल्क्युलेशनमध्ये अजिबात चेंज करायचं नाही, संख्या किती मोठी कॅल्क्युलेशन कसं अजिबात फरक नाही करायचा. आता आठ आठी आठचा परत वर्ग किती चौसष्ट, आठ आठी चौसष्ट आणि त्याच्यामध्ये तेरा अधिक करायचे, मग किती झाले चार आणि तीन सात, एक आणि एक सहा आणि एक सात, म्हणजे किती सत्याहत्तर, म्हणजे जी उत्तर किती येते सत्याहत्तर चव्वेचाळीस. समजले समजले. आता काहीच विषय नाही, आता पुढचं तुम्हीच करता. आता चौऱ्याण्णवचा चौऱ्याण्णवच पाहता, परत आपली ती मेथड बदलायचीच नाही. <clears throat> चारचा वर्ग सोळा, कारण की नऊ आणि चार आहेत ना वेगवेगळ्या, चारचा वर्ग सोळा, इथे किती आला एक. आता महत्वाचं आहे दोन्हीचा गुणाकार आणि त्याची दुप्पट, नऊ चौक छत्तीस गुणाकार आहे ना, आणि त्याचं दुप्पट छत्तीस दुने बहात्तर आलाय का. आणि त्या बहात्तर मध्ये एक काय अधिक अधिक करायचं किती बहात्तर आणि एक त्र्याहत्तर, म्हणजे इथे किती आला तीन आला, इथं आला सात. आता नवा नवा एक्क्याऐंशी आणि सात अठ्ठ्याऐंशी, म्हणजे किंमत किती आली आता पुसतो कॅल्क्युलेशन ते अठ्ठ्याऐंशी छत्तीस. समजलंय का? समजलंय. आता काय नाही, आता हे पुढा सेहेचाळीसचं इथं स्पीड नाही, सहा सहा छत्तीस तीन सव्वीस चौक चोवीस दोन अधिक गुणिले दोन चोवीस गुणिले दोन अठ्ठेचाळीस आणि तीन एक्कावन्न, इथं राहिले पाच, चार चौक सोळा आणि पाच एकवीस, एवढ्या स्पीडने झाले पाहिजे आता. आला का एकवीस सोळा. ओके, आता प्रश्न तुम्हाला वर्ग कसा येऊ द्या, याच मेथडने जायचं, पटापटा कॅल्क्युलेशन करायचं, एवढं सोपं आहे. हम्म आता पुढचं व्हायचं. चला आता थोडासा प्रकार बदललेला आहे. आता काय एका स्थानी पाच असलेल्या संख्येचा वर्ग, आता याची एक वेगळी एकदम सिंपल मेथड आहे, त्या मेथडने जायचं. एक ज्याच्या एका स्थानी पाच आहे, एका स्थान म्हणजे कुठे इथं पाच आहे, इथं पाच आहे, इथं पाच आहे, इथं पाच आहे, हे झालं एकक स्थान.
आणि पुढचं आलं दशक स्थान. एकक स्थानी जर पाच असेल त्याचा वर्ग एकदम सिंपल आहे, फक्त असा नुसता पाहून सुद्धा काढता येतो. आता कसा काढायचा पंधराचा वर्ग, पहिला काढून दाखवतो नंतर सांगतो. याचं काय करायचं, एकक स्थानी पाच ना, ह्या पाचचा डायरेक्ट वर्ग करायचा, पाचा पाचा किती पंचवीस, म्हणजे इथं डायरेक्ट पंचवीस लिहायचं. ओके, पाचचा वर्ग पंचवीस. आता इथं किती कोणती संख्या आहे दशक स्थानी, एक आहे. एकच्या पुढची संख्या कोणी कोणती आहे, दोन. एक गुणिले फक्त दोन करायचं, किती दोन, आणि पंचवीस दशक तसं म्हणजे काय दोनशे पंचवीस. आलं लक्षात, समजलंय का? समजलंय. आता पहा इथं पहा, ह्या पाच इथं पाचचे काय येणार डायरेक्ट पंचवीस येणार. इथं किती आहे दोन आहे, दोनच्या पुढे किती आहे तीन आहे, म्हणजे काय येणार इथं तीन गुणिले दोन किती सहा, आणि इथले पंचवीस दशच तसे, म्हणजे इथं किती येणार सहाशे पंचवीस. आहे का नाही सिंपल, एकदम सिंपल आहे. आता पुढचा, आता इथं पाचचा डायरेक्ट पंचवीस लिहायचा, म्हणजे इथं किती येणार डायरेक्ट पंचवीस लिहायचा. आता तोंडी काय कॅल्क्युलेशन, आणि सहा सहा गुणिले सात, सहा सत्तर बेचाळ, संपला. इथं करायची गरज पण नाही. आलं. आता पुढचं इथं डायरेक्ट इथंच लिहायचं. आता पाचचं इथं बरं पंचवीस लिहायचे, आणि सातच्या पुढची संख्या कोणती आहे आठ आहे, सात आठी छप्पन्न, म्हणजे छप्पन्न पंचवीस म्हणजे काय इथं वर्ग आहे, हे वर्ग आहे बरं का सगळे, हे वर्ग आहे, इथं लिह लिहिलं नाही, म्हणजे पंच्याहत्तरचा वर्ग किती येणार छप्पन पंचवीस, म्हणजे पाच हजार सहाशे पंचवीस. आलंय का लक्षात? पाच असला फक्त शेवटी काय करायचं पंचवीस लिहायचं, अलीकडे संख्या पाहिजे त्याची पुढची संख्या करायची, दोन्हीचा गुण करायचा. सात असेल सात आठी छप्पन, सातच्या पुढची संख्या आठ आहे, सात आठी छप्पन्न, छप्पन्न पंचवीस. आहे का नाही सिंपल, एवढा सिंपल आहे. पाच दिसला त्या मेथडचा वापर करायचा. आता पुढची, ज्याच्या एकक स्थानी फक्त शून्य आहे, शून्य म्हणजे काय वीस चाळीस साठ ऐंशी सत्तर काय असेल नसेल, फक्त एकक स्थानी शून्य पाहिजे. याचा तर एकदम सिंपल आहे, जिथं शून्य दिसेल याला पण आहे, इथं एक शून्य ना, फक्त काय करायचं दोन शून्य करायचे, लिहिले का? आणि जी पहिली संख्या त्याचा फक्त वर्ग करायचा, दोनचा वर्ग चार, म्हणजे याचं उत्तर काय झालं चारशे. आलं का? आता याचं पण तसंच पहा, इकडं चाळीस आहे, पुढं काय शून्य आहे, शून्यचे काय करायचे दोन शून्य लिहून टाकायचे, आणि चारचा वर्ग किती सोळा, म्हणजे इथं किती झालं सोळाशे. आलं की नाही? आता बाकी असं करायची गरज पण नाही. अरे तसं कट झालं काय, मग ठीक आहे. आता असं करायचं तर बाकीची गरज नाही, डायरेक्ट व्हायचं. सहाचा वर्ग किती सहा सहा छत्तीस, छत्तीस लिहिला आणि पुढचे दोन शून्य दोन शून्य तसेच तसे, एवढं सिंपल आहे. आता साती साती किती एकोणपन्नास, आणि वर फक्त दोन शून्य करायचे, कारण की तो वर्ग आहे. सत्तरचा वर्ग एकोणपन्नास झिरो झिरो. आलं लक्षात? आता काहीच विषय नाही. आता काय एकशे तीस, आता इथं पण काय करायचं, तेरा आणि शून्य फोड करताना जर तीन तीन अंकी असेल तर तेरा आणि शून्य, शून्याचा वर्ग किती येणार दोन दोन शून्य, आणि तेराचं किती एकशे एकोणसत्तर, म्हणजे किती आलाय, थांब ना जरा, एकशे एकोणसत्तर शून्य शून्य. आलं की लक्षात? आलंय आलंय, एवढं सिंपल आहे, काहीच विषय नाही. आलंय. आता पुढचं पाहायचं. आता एकक स्थानी पाच असल्याला कळला, एकक स्थानी शून्य असल्याला कळला, आणि ज्याच्या स्थानी काही जर असलं तरी आपल्याला कळला. एकक स्थानचा अंक घ्यायचा, त्याचा वर्ग करायचा, जी संख्या राहील ते दुसऱ्याचा गुणाकार करायचा, दुप्पट करायची, ते अधिक करायचं, लिहायची संख्या, परत जी बा एकक स्थान राहील दशक स्थान राहील त्या कॅल्क्युलेशन जायचं आपल्याला. हे तुम्हाला सगळं समजलेच आहे. म्हणजे एकक स्थानी शून्य पाच आणि कोणत्या संख्येचा वर्ग. आता थोडीशी कन्सेप्ट, ज्याच्या एकक स्थानी फक्त एक आहे त्याचा पाहायचं. आता एकक स्थानी एक नाही म्हणजे सर्व संख्या एक असलेल्या संख्येचा वर्ग. सर्व संख्या एक म्हणजे किती, अकराचा वर्ग, एकशे अकराचा वर्ग आणि इथं एक हजार एकशे अकरा, म्हणजे सगळ्या संख्या किती, एक एक, इथं एक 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 एक, असं जर असं त्या संख्येचा वर्ग पाहिजे आपल्याला. मग आता काय आहे याची ट्रिक काय आहे, जेवढ्या वेळेस एक असेल तेवढ्या वेळेस पहिल्यांदा चढत्या क्रमाने जायचं, नंतर उतरत्या क्रमाने जायचं. म्हणजे काय, अंक लिहिणे. आता चढत्या क्रमाने कसं जायचं, आता इथं दिसतंय का तुम्हाला, दिसतंय. आता इथं किती, एक किती वेळेस आहे, एक आणि दोन किती वेळेस आहे, दोन वेळेस. मग चढता क्रम काय राहणार, एक दोन, थांबायचं इथून आणि इथून परत उतरता क्रम लिहायचा, दोन नंतर परत एक एक लिहायचा, चढता क्रममध्ये असा परत असा. आलं लक्षात? म्हणजे अकराचा वर्ग किती, एकशे एकवीस, ते आपण लिहिलेलं आहे. आता पहा तीन आहे, एक एक एक, एकशे अकराचा वर्ग. आता इथं काय करायचं, किती वेळेस आहे, एक तीन वेळेस आहे, किती वेळेस, तीन वेळेस. मग इथं काय करायचं, एक दोन तीन चढता क्रम, आणि तीन नंतर लगेच उतारता घ्यायचा, दोन एक, मग काय एक दोन तीन दोन एक. आलंय, समजले? आता बघा चौथा तिसरा, एक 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 एक, एक हजार एकशे अकरा, नाही नाही एक एक हजार एकशे अकरा बरोबर तेच आहे. मग आता इथं पहा किती, एक दोन तीन चार, किती येत, चार, एक येत. मग काय करायचं, एक दोन तीन चार, चार पण जायचं, लगेच चार पर्यंत लगेच उतरता क्रम, तीन दोन एक, एवढं सिंपल आहे. म्हणजे सगळे एक असेल तर असा वर्ग. आता कोणता जरी वर्ग दिला तर आता तुम्ही काढू शकता, काहीच विषय नाही. आता आता पुढची कन्सेप्ट, आता ही एक्झामला विचारते आणि आता ल सध्याच्या एक्झामला नवीन नवीन लेटेस्ट खूप विचारायला लागले, म्हणजे आपले एकदम परफेक्ट पाहिजे. पूर्ण वर्ग संख्या, अगोदर याच्यावर प्रॉब्लेम जास्त विचारत नव्हते, पण आता लेटेस्ट खूप यायला लागले, त्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन तर पाहिजे. पूर्ण पूर्ण वर्ग संख्या म्हणजे काय, हम्म आता पहा, एखादी संख्या दिली असेल तर त्या संख्येला शेवटी म्हणजे संख्येच्या शेवटी एकक स्थानी कोणते हे अंक पाहिजेत, शून्य एक चार पाच सहा नऊ जर अंक असतील तर ती काय असते, पूर्ण पूर्ण वर्ग संख्या असते. आणि हे अंक जर सोडले म्हणजे शून्य ते आपले जे नऊ अंक आहेत ना, शून्य ते शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, त्यापैकी एकक स्थानी त्या संख्येच्या म्हणजे एकक स्थान हे असेल. आता समजा लिहिलेली संख्या तीन आणि इथं नऊ लिहिले. आता एक मिनिट, ही जरा एकक स्थानी किती याच्या नऊ आहे, म्हणजे ही संख्या पूर्ण वर्ग असू शकते. आलं लक्षात? कारण किती नऊ आहे. आणि इथं जर जर इथं जर तीन जर असतं तर ही काय असती? पूर्ण वर्ग नसती. म्हणजे ज्या संख्येचे एकक स्थानी दोन तीन सात आठ हे जर अंक असतील तर ती पूर्ण संख्या नसते. मग ते जर असेल तर असते आणि हे जर असेल नसतील. मग आता ते ठरवले कसे? एक मिनिट, हे अंक आहेत म्हणून ठरवले कसे? आता त्याचा बेसिक सांगतो. हे अंक ठरवले कसे? आपले एक ते दहा पर्यंतचे ज्या वर्ग आहेत का त्या संख्या लिहिल्या आणि त्याच्या एकक स्थानी पहा एवढ्या संख्या राहतात. आता कसं एकचा वर्ग, आता कुठे लिहायला जागा, बरं ठीक आहे. एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ, चारचा सोळा, पाचचा पंचवीस, सहाचा छत्तीस, सातचा एकोणपन्नास, आठचा चौसष्ट, नऊचा एक्क्याऐंशी. आता यांच्या एक स्थानी बघा, इथं एक आहे आणि इथं इथं एक आहे, इथं एक आहे म्हणून एक, इथं शून्य म्हणून शून्य, इथं चार आहे इथं चार आहे म्हणून चार. पाच कुठे? पाचचा वर्ग पा इथं पाच आहे. सहा कुठं कुठे? इथं सहा आहे आणि आणखी इथं सहा आहे म्हणून सहा. आणि नऊ कुठे? नऊ इथं नऊ आहे, हां, आणि एकोणपन्नासचा नऊ आहे. म्हणजे एक ते आपण जे दहापर्यंतचे वर्ग घेतो त्यांच्या एकक स्थानी एवढे अंक येतात फक्त. कोणते? शून्य, एक, चार, पाच, सहा, नऊ. आणि कोणते येत नाही त्यामध्ये? दोन तीन सात आठ येत नाही. म्हणजे जिथं दोन तीन सात आठ आले ती संख्या एकक स्थानी, संख्येच्या एकक स्थानी दोन तीन सात आठ आले तर ती संख्या पूर्ण वर्ग नसते. म्हणजेच काय? म्हणजे त्या संख्येचा जे पूर्ण वर्ग संख्येचा जर वर्ग केला तर ही संख्या येत नाही, एकक स्थान हे येत नाही. आलं लक्षात? आलंय का? नसं जमतलं जे ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन तीन सात आठ आहे, दोन तीन सात आठ हे जर असेल तर ती संख्या पूर्ण वर्ग नसते. एवढं लक्षात ठेवा फक्त, बाकीचं जाऊ द्या. हम्म आलंय लक्षात? उत्तर काढण्यासाठी हे लक्षात आलंय? आलंय. थोडं स्पीडने घेतलंय पण समजून घ्या. एक ते दहा पर्यंतचे वर्ग आहेत त्यांच्या एकक स्थानी बघा ज्या संख्या आहेत त्या संख्या आहेत. आणि ह्या संख्या मोठी जर संख्या असेल पाच अंकी सहा अंकी आणि त्याच्या अंकी एकक स्थानी जर हे असेल तर ती संख्या असती पूर्ण वर्ग असते. आणि जर दोन तीन सात आठ असेल तर पूर्ण वर्ग नसते. हे तीनदा तीनदा यासाठी सांगतो की क्वेश्चन आता यायला लागले जास्त, फ्रिक्वेन्सी आता वाढली त्याची. हम्म आता खाली आता तलाठीला विचारला, खालीलपैकी कोणती संख्या पूर्ण वर्ग नाही? आपले कोणते? दोन तीन सात आठ नसणारे. मग फक्त पाहिजे इथं सहा, एकक स्थानी किती? सहा. नाही, संख्याच वाचायची नाही, काय काय नाही. इथं किती आहे? आठ. अरे मग पूर्ण वर्ग नाही. इथं नऊ, अरे पूर्ण वर्ग आहे. इथं सहा, पूर्ण वर्ग आहे. नसणारी कोणती? एकक स्थानी आठ. हे काय दोन तीन सात आठ आठ. एवढं सिंपल आहे. नुसतं पाहून उत्तर निघतंय, पाहून नुसतं असं पाहायचं आणि उत्तर काढायचं. नुसतं पाहण्याचा कार्यक्रम आहे, पाहण्याचा कार्यक्रम. ओके.